गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशन व ग्रामपंचायत व किंवा ग्रामस्थांच्या वतीने पालखी तळासमोर एक दोन तीन चार नोव्हेंबर या ठिकाणी माऊली कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे यामध्ये शेतकऱ्यांना युवकांना वेगवेगळ्या पद्धतीची माहिती व्हावी हो आधुनिक तंत्रज्ञान मिळावं यासाठी आम्ही सर्वच नवीन तंत्रज्ञानवाल्या कंपन्यांना तसेच बी बी एन ट्रॅक्टर असेल त्यांची अवजारे असेल या सगळ्यांना बोलवलं होतं त्यानंतर त्यांनी आम्हाला उत्तम प्रतिसाद देऊन ते सर्वजण इथं आलेले आहेत आणि या ठिकाणी आपण फाउंडेशनच्या वतीने सर्व शासकीय महामंडळं इथं बोलवले आहेत आणि प्रत्येक महामंडळाचा माणूस युवकांना इथं चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करतो याचं आम्हाला समाधान वाटते त्याचबरोबर पंचायत समितीमार्फत कृषी विभाग असेल किंवा पंढरपूर तालुका कृषी विभाग असेल सर्वच विभागाच्या वतीनं आम्ही त्यांना आव्हान केल्याबरोबर ते सर्वजण येऊन त्या ठिकाणी माहिती देते बचत गटाविषयी सल्लागार आहेत बचत गटाचे इथं वेगवेगळे नवीन स्टॉल उपलब्ध झाले आहेत त्यांनाही आम्ही मोफत उभा करण्यासाठी मोफत स्टॉल दिले त्यांना उभा करणे केलेले आहे त्याचबरोबर या ठिकाणी युवकां म्हणजे वारकऱ्यांसाठी खाऊगल्ली केलेली आहे आणि आम आमच्या फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी सर्वच लोकांना मोफत आरोग्य शिबिर भरवलेलं आहे त्यामध्ये छोटा आय सी यू केला आहे जेणेकरून या ठिकाणी महाराष्ट्र असेल आंध्र असेल कर्नाटक असेल या भागातील वारकरी या ठिकाणी मोठ्या भावी भक्ताने या वाकरीच्या पावन नगरीत येतो त्यांना जर समजा इमर्जन्सी लागली तर या ठिकाणी छोटे ठिकाणी आय सी यू केलेला आहे त्याचबरोबर ॲम्ब्युलन्स बाहेर उप उपलब्ध झालेले आहे अँब्युलन्सही इथं आहे लोकांना किरकोळ आजार असतील तर इथं डॉक्टरांची टीम आहे यांच्यामार्फत आम्ही मोफत औषध देतो आहे सर्वच प्र पद्धतीनं आमचं या कार्यक्रमाचं आयोजन पूर्ण झालेलं आहे आणि आत्ता पाचच मिनटापूर्वी आपल्या राज्याचे कॅबिनेट मंत्री कॅब अबी भरत गोगावले साहेब हे ये इथे येऊन व डी सी एम साहेबाच्या सभेची आणि सगळ्या उद्घाटनाची पाहणी करून आमच्या स्टॉलला भेट करून आता गेलेले आहेत तर मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की पंढरपूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी युवकांनी महिलांनी या ठिकाणी यावं आणि या, या इथलं सर्वच गोष्टीचा यांनी आम्ही केलेल्या युवकांनी सर्व उभा केलेल्या याचा माऊली कृषी प्रदर्शनचा फायदा करून घ्यावा असं मी या माध्यमातून आवाहन करतो आम्ही उद्घाटनासाठी महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांना उद्घाटनासाठी बोलवलेलं आहे त्याचबरोबर आपल्या राज्याचे पालकमंत्री महाराष्ट्र सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री व ग्रा महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री जयाभावना बोलला आहे अध्यक्षस्थानी कृषी मंत्री बर्णेमामांना बोलवलं आला बोलवलेलं आहे तेही आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत सर्वांनाच आम्ही आंबेडकर साहेबांना बोलवलेलं आहे सर्वांना बोलले आहे सर्वजण आज उद्घाटन होईल असे आमच्या सराच्या वतीनं आम्ही विनंती केलेली आहे स्टॉल आपल्या इथं आपण अडीचशे स्टॉल आहेत टोटल गल्ली वगैरे सगळे धरले तर पण या ठिकाणी ह्या हॉलमधले पूर्ण भरलेले आहेत ज्या ठिकाणी अजून बचत गटाची येत आहेत अजून नवीन नवीन येणार आहेत आज उद्घाटन व्हायचं आहे अजून तोपर्यंत एक पूर्ण पेंडॉल भरलेला आहे शेतकऱ्यांसाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचे जे काही अवजार वगैरे आहेत ते आपल्याकडे आता आधुनिक पद्धतीनं ट्रॅक्टर असतील ट्रॅक्टरमध्ये वरचेवर बदल होत चालले त्याचबरोबर ब्लोअर आहेत वेगवेगळ्या कंपनीचे त्याचबरोबर रोटावेर आहेत आणि छोटी आपल्या खुरपायचं जो आपण खुरप्यानं खुरपतो त्या पद्धतीत सुद्धा अजून आधुनिकता आले त्या सर्वच आधुनिक गोष्टी ह्या इथं आणण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे त्याचबरोबर कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न निघावं अशा पद्धतीनं नवीन शासनानं असेल किंवा तंत्रज्ञानानं असेल सर्वांनी बियाणे नवीन रासायनिक खते नवीन आणले ते इथं आणण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आहे त्यांच्या वतीने शेतकऱ्यांसाठी योजना असतील किंवा योजना असतील डिस्प्ले होणार जे काही महामंडळ आहेत त्याच्यामध्ये त्यांची पॉम्पलेट असेल पत्रिका असेल आणि त्यांचे प्रतिनिधी आहेत मग त्यामध्ये सर्वच महामंडळ आले त्याच बरोबर पशु विभागाचा असेल तालुका पशु अधिकारी त्यांचंही आलेलं आहे म्हणजे सर्वांनी जो आम्हाला प्रतिसाद दिला सर्व महामंडळं इथं आलेली आहेत